बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पिंपळनेर शहराच्या अवघ्या काही अंतरावर सामोडे शिवारातून श्याम बदाने यांच्या पत्राच्या गोडाऊनमधून लक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीतील शेती उपयोगी अवजारे चोरट्यांनी लंपास केली होती. या संदर्भात पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली होती व गुन्ह्याचा तपास सुरू केला होता व तपास सुरू असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार पिंपळनेर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी ओटाबारी पिंपळनेर येथून रमेश शिवा वसावा राहणार उच्छल जिल्हा तापी याला अटक करण्यात आली आहे. आरोपीने कबुली जबाबात त्याने नवापूर तालुक्यातील पागरान येथून सत्तर गोण्या सोयाबीन तसेच पिंपळनेर पासून जवळच असलेल्या बोपखेल येथून प्रभात बिअर बार शॉपीमधून इन्व्हर्टर व बॅटरी दारूची चोरी केल्याचे कबूल केले असून सदर आरोपी हा बंदुकीचा धाक दाखवत घरफोडी करायचा असे त्याने कबूल केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे A P I Kiran Barge, P S I Ishwar Shirsat, S I Sanjay Patil, police head constable Sadesingh Chavan, police head constable Tushar Suryavanshi, police head constable Devendra Thakur, police constable Nilesh Poddar, police constable Sunil Patil, police constable Atul Nikam, police constable Harshal Chaudhari, police head constable Kailas Mahajan व पिंपळनेर police Thane police constable Chetan Gosavi, police constable Ravindra Suryavanshi, police constable Pankaj आणि पोलीस कॉन्स्टेबल कैलास कोळी यांनी केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व पिंपळनेर पोलीस ठाण्याचे अधिकारी बाकी आरोपींचा तपास करीत आहेत.
जय हिंद. पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा माल एकूण दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्याचा पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली. रमेश शिवा वसावा, राहणार गव्हा, तालुका उच्छल, जिल्हा तापी, गुजरात राज्यातला हा आरोपी, त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले. त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला. अजून सखोल तपास केले असता त्याने अजून एक गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्यामध्ये त्याने सत्तर सोयाबीनच्या गोण्या ह्या चोरून नेल्या होत्या. तोही गुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल होता. अशा प्रकारे सदर आरोपीकडून तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. सदर आरोपी व त्याची टीम हे गावठी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडसी चोऱ्या करत होते. त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.